भारतात सायकल बनवणारा सगळ्यात लोकप्रिय ब्रँड म्हणजेच ऍटलास सायकल. कारण एकेकाळी याच कंपनीने वर्षाला चाळीस लाख सायकल बनवल्याचा विक्रम केला होता. भारतात पहिली रेसिंग सायकल देखील याच कंपनीने आणली होती. पण एकेकाळी यशाच्या सर्वोच्च शिखरावर असणारा सत्तर वर्षांचा ब्रँड म्हणजेच ऍटलास सायकल बंद का करावी लागली? नेमकी अशी कोणती गोष्ट झाली ज्यामुळे या कंपनीच्या मालकाला देखील स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्या करावी लागली? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम जाणून घेऊ ऍटलास कंपनीबद्दल. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जानकीदास कपूर यांनी ऍटलास कंपनी सुरू केली. एकोणीसशे बावन्नमध्ये कंपनीने पहिली सायकल तयार केली. त्याच वर्षी त्यांनी पंचवीस एकरांचे पहिले कारखाना संकुल उभारले. कंपनीने पहिल्याच वर्षी बारा हजार सायकल बनवण्याचा रेकॉर्ड केला. एकोणीसशे पासष्ट पर्यंत ही कंपनी देशातील सर्वात मोठी सायकल बनवणारी कंपनी ठरली. ऍटलास कंपनीने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भारतात पहिली रेसिंग सायकल आणली. त्यामुळे ऍटलास कंपनीला ब्रिटिश स्टँडर्ड इन्स्टिट्यूशनकडून I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्रासह अधिकृत मान्यता देखील देण्यात आली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये जेव्हा ॲटलासने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पदार्पण केले तेव्हापासून त्यांनी मध्य पूर्व, म्यानमार आणि दक्षिण आफ्रिकेसह अनेक देशांमध्ये निर्यात केले गेले. दोन हजार चारमध्ये कंपनीने देशांतर्गत बाजारपेठेत चार हजार डीलर नेटवर्कसह पन्नास देशांमध्ये निर्यात केली. एकोणीसशे ब्याऐंशीच्या एशियन गेम्समध्ये सगळे जबाबदारी ॲटलास सायकलवर टाकण्यात आली होती. ॲटलासने एशियन खेळात त्यांची जबाबदारी उत्तम पार पाडली, यामुळे ॲटलास अजूनच चर्चेत आली. एकोणीसशे नव्वद पर्यंत ॲटलाससाठी सुवर्णकाळ होता. गरीब असो, श्रीमंत, शेतकरी असो वा नोकरदार, प्रत्येकजण ॲटलास वापरत होता. नोबेल पारितोषिक विजेते अमर्त्य सेन हे सुद्धा ॲटलास सायकल वापरायचे. एवढं सगळं असूनही ॲटलासला उतरती का लागली? दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला कौटुंबिक कलहामुळे संकटाची पहिली लाट आली. दोन हजार तीन पर्यंत ॲटलास तोट्यात गेल्याच्या बातम्या येऊ लागल्या. ॲटलासने बदलत्या काळाचा अंदाज घेत सायकलमध्ये बदल केले होते, पण ते पुरेसे नव्हते. ॲटलासचे जे चार हजार स्टोअर चालू होते त्यांच्याकडे पुरेसे लक्ष न दिल्याने हळूहळू बरेच स्टोअर बंद झाले. ॲटलासची व्यूहरचना कमी पडली आणि त्यातच कौटुंबिक वादाची भर पडली. कौटुंबिक वादात ॲटलासचे तीन भाग पडले, त्यामुळे ॲटलासचा कारभार चालवणे अवघड झाले. दोन हजार वीस नंतर लॉकडाऊन उघडल्यावर ॲटलासची शेवटची इंडस्ट्री पण बंद करण्यात आली. दोन हजार बावीसमध्ये विक्रीतील घट, स्वस्त चीनी आयातीपासून वाढणारी स्पर्धा आणि जास्तीचा खर्च यामुळे दोन हजार बावीसमध्ये कंपनीचे ऑपरेशन बंद करण्यास भाग पाडले गेले. कंपनी अतिरिक्त निधी मिळू शकली नाही किंवा खरेदीदार शोधू शकली नाही, ज्यामुळे त्यांचे कारखाने बंद झाले आणि हजारो जणांनी नोकऱ्या गमावल्या. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ॲटलास सायकल बनवणाऱ्या कंपनीचे माजी अध्यक्ष सलील कपूर यांनी स्वतःचे आयुष्य संपवलं. सत्तर वर्षाचे असणाऱ्या सलील कपूर यांनी दिल्लीच्या अब्दुल कलाम मार्गावरच्या निवासस्थानी लायसन्स असलेल्या पिस्तुलातून स्वतःवर गोळी झाडून घेतली. कपूर यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये सांगितले होते की त्यांनी चार लोकांकडून कर्ज घेतले होते आणि ते फेडण्यासाठी ते आर्थिक संकटात सापडले होते. कर्ज फेडण्यासाठी त्या लोकांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला, धमक्या दिल्या द्यायचे.
याच त्रासातून त्यांनी आत्महत्या केल्याचं त्या नोटमध्ये लिहिलं होतं. एकोणीसशे एकावन्न साली सुरू झालेली ॲटलास सामान्य माणसासाठीची सायकल बनली होती. ॲटलास सायकलबद्दल लोकांच्या लहानपणीच्या आठवणी जोडल्या गेल्या होत्या, पण सायकलच्या जगातलं हे मोठं नाव हळूहळू विस्मरणात गेलं. परिस्थिती इतकी वाईट झाली की या कंपनीच्या मालकाला शेवटी स्वतःचंच आयुष्य संपवावं लागलं. ॲटलास सायकलबद्दल तुमच्या काही लहानपणीच्या आठवणी आहेत का? असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.